नमस्कार मंडळी, मी दीपाली, Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी करणार आहे वेज हंडी. आज हॉटेलमधलं जेवण करण्याची इच्छा होती, तर मग वेज हंडी घरच्यांसाठी बनवली. घरातल्यांना वेज हंडी खूप आवडली, हॉटेलसारखी चव आहे असे म्हणाले. तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते, शेवटपर्यंत बघा. आजची वेज हंडी रेसिपी आवडली तर व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काही भाज्या घेतल्या आहे, त्या कोणत्या ते मी पुढे सांगते. एकशे पंचवीस ग्रॅम हिरवा वाटाणा घेतला आहे, एक गाजर, एकशे पंचवीस ग्रॅम बीन्स, एकशे पंचवीस ग्रॅम फ्लावर. तुम्ही कमी जास्त केली तरी चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे प्रमाण घ्या. इथे मी गाजरच्या साली काढून घेतल्या आहे. गाजर बारीक कापून घेते, उभा आणि पातळ कापला तरीसुद्धा चालतो. हे पहा, गाजर इथे माझं कापून झालेलं आहे. आता मी बीन्स कापून घेते. बीन्स मात्र तिरकस आकारात कापते, यामुळे भाजीत ते आकर्षक दिसते. हे पहा, बीन्स माझी कापून झाली आहे. आता मी फ्लावर कापून घेते. फ्लावरचा मागचा भाग काढून घेते आणि मागच्या बाजूनेच फ्लावर कापून घेते, म्हणजे फ्लावर भाजीत अतिशय सुंदर दिसतो आणि नॅचरल ब्युटी टिकून राहते. मागच्या बाजूने फ्लावर कापल्यामुळे त्याचे तुकडे होत नाही आणि एकसारखं फूल भेटतं. हे पहा, इथे माझा फ्लावरही कापून झाला आहे. आता सर्व भाज्या मी धुवून घेते. इथे मी पाणी आधीच गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान गरम झालं आहे. आता मी पाण्यात अर्धा चमचा मीठ घालून घेते, अर्धा छोटा चमचा हळद घालून घेते आणि गरम पाण्यात भाज्या घालून घेते. फ्लॉवरमध्ये कीड असू शकते, त्यामुळे मिठाच्या पाण्यात ते स्वच्छ होईल आणि भाज्या थोड्याशा शिजून निघतील. मी सर्व भाज्या गरम पाण्यात घालून घेतल्या आहे. आता मी वेज हंडी आकर्षक दिसावी म्हणून एक हिरवी शिमला मिरची, एक कांदा, एक टोमॅटो कापून घेते. पण कापताना मात्र मोठ्या आकारात कापून घ्यायच्या, म्हणजे भाजीत छान दिसतात. इथे टोमॅटो कापून घेते. टोमॅटोमधला आतला बियांचा गर काढून घ्यायचा आणि टोमॅटो चौकोनी किंवा मोठ्या आकारात कापायचा. हे पहा, टोमॅटो मी कापून घेतला आहे. आता शिमला मिरची कापून घेते. शिमला मिरचीमधला बियांचा गर काढून घेतलेला आहे आणि शिमला मिरचीसुद्धा मोठ्या आकारात कापून घेते. हे पहा, इथे शिमला मिरची माझी कापून झालेली आहे. आता मी कांदा चार भागांमध्ये कापून घेते आणि कांद्याच्या पाकळ्या एकमेकांपासून वेगळ्या करते. आता मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेते. हे पहा, इथे माझा कांदा चिरून झालेला आहे. आता भाज्या शिजल्या का नाही ते पाहते. हे पहा, भाज्या नव्वद टक्के शिजल्या आहे आणि आपल्याला एवढ्याच भाज्या शिजवून घ्यायच्या आहे. आता मी कोरडं वाटून काढून घेते. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ, दोन चमचे धने, दोन चमचे मगजबी, सहा ते सात काजू. आता मी मिक्सरला छान बारीक वाटून घेते. पाण्याचा वापर मात्र करायचा नाही, बारीक पावडर करून घ्यायची. हे पहा, इथे माझं वाटण वाटून झालेलं आहे. आता मी एका वाटीत काढून घेते. एवढी बारीक पावडर करून घ्यायची. आता मी ओलं वाटण करून घेते. मिक्सरच्या भांड्यात एक टोमॅटो रफ कापून घेतलेला घालून घेते. सहा ते सात लसूण पाकळ्या घालून घेते दीड इंच अद्रक घालून घेते. एक कांदा रफ कापलेला घालून घेते आणि दोन हिरव्या मिरच्या घालून घेते आणि बारीक पेस्ट करून घेते. दोन ते तीन चमचे पाणी घातलं तरी चालेल, पण बारीक पेस्ट करून घ्यायची. इथे माझं वाटण वाटून झालेलं आहे. मी एका वाटीत काढून घेते. हे पहा, एवढी बारीक पेस्ट करून घ्यायची. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईत तीन चमचे तेल घालून घेते. तेल नॉर्मल गरम झालं की त्यामध्ये मोठ्या आकारात कापून घेतलेल्या भाज्या घालून घेते. शिमला मिरची, टोमॅटो, कांदा छान आता परतून घेते. तीन इंचाही कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे भाजीत कच्चा लागणार नाही. हे पहा, भाज्या छान नरम झाल्या आहे. आता मी एका वाटीत काढून घेते. आता मी ह्याच कढईत फोडणी देते, कारण तेलही उरलं आहे आणि गरमही आहे. आता मी गॅसची आच लो करते, म्हणजे मसाले करपणार नाही. आता मी खडे मसाले घालून घेते. एक चक्रीफूल, एक मोठी वेलची, दोन लवंगा, एक दालचिनी, तीन काळी मिरी, दोन तेजपत्ता, अर्धा चमचा जिरे. आता मी एक बारीक चिरलेला कांदा घालून घेते आणि छान परतवून घेते. हे पहा, कांद्याचा रंगही चेंज झाला आहे आणि खड्या मसाल्यांचा सुगंधही छान सुटला आहे. आता मी कोरडं वाटण घालून घेते आणि लगेचच ओलं वाटणही घालून घेते. चमच्याने छान तेलामध्ये एकत्र करते आणि छान परतून घेते. हे पहा, वाटण छान मी परतून घेतलं आहे. आता सुके मसाले घालून घेते. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर. आता सर्व मसाले एकत्र करून घेते. हे पहा, चमच्याने छान मसाले एकत्र करून घेतलेले आहे. आता तेलात फ्राय केलेल्या भाज्या घालून घेते आणि हिरवा वाटाणा घालून घेते आणि आता शिजवलेल्या भाज्याही घालून घेते. नव्वद टक्के शिजवलेल्या भाज्या आता संपूर्ण शिजतील, म्हणजे भाज्यांचा गाळ होत नाही. आता सर्व भाज्या मसाल्यांमध्ये एकत्र करून घेते. आता मी मसाले शिजवण्यासाठी अर्धा ग्लास पाणी घालते आणि पाणी भाज्यांमध्ये एकत्र करते. मी अर्धा ग्लास पाणी दोन वेळा घातलेलं आहे. अर्धा ग्लासापेक्षा जास्त पाणी मी घातलेलं नाही आणि छान आता भाज्या एकत्र करून घेते. आता अर्धा चमचा किचन किंग मसाला घालून घेते. अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र तुमच्या चवीनुसार घाला. दीड चमचा फ्रेश क्रीम घालून घेते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. आता पुन्हा एकदा भाज्या एकत्र करून घेते आणि झाकण ठेवून दहा मिनिट वाफ काढून घेते. आता मी झाकण काढते. हे पहा मंडळी, भाजीचा रंग आणि किती छान दाटसरपणा आलेला आहे. इथे मी एक चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालून घेते आणि भाजीला वरून फोडणी देते. त्यामुळे भाजीला हॉटेलसारखा रंग येईल आणि भाजी आकर्षक दिसेल. आता मी काश्मीरी मिर्च पावडर भाजीमध्ये एकत्र करते. हे पहा, भाजी किती छान दिसते आणि घरात भाजीचा सुगंधही दरवळतोय. आता मी एक चमचा कसुरी मेथी हातावर क्रश करून घालते आणि भाजीत एकत्र करते. आता आपली प्रॉपर हॉटेलसारखी व्हेज हंडी तयार झाली आहे. आता मी गॅस बंद करते आणि झाकण ठेवते.
आता मी वेज हंडी तंदूर रोटी आणि जिरा राईससोबत सर्व करते. सांगा बरं मंडळी, वेज हंडी करणं सोपं आहे की अवघड? तसं मला कमेंट करून सांगा. वेज हंडीमध्ये योग्य प्रमाणात मसाले वाटण घातलं की हॉटेलसारखी घरातल्या वेज हंडीला चव येते. बाहेर जायची गरज नाही. माझ्या पद्धतीने एकदा वेज हंडी रेसिपी घरी करून पहा, हॉटेलमध्ये जायचं विसरून जासाल. जर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मंडळी, आपण पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.